नमस्कार, माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच बघा आपल्या बाप्पांचे आगमन झाले आहे आणि थोड्याच दिवसात गौराईंचे देखील होईल. त्यावेळेस बघा प्रत्येकाच्या घरी गौराई गणपतीचे Decoration करता वेगवेगळ्या थीम केल्या जातात. तर मी देखील बघा असंच काहीचं Decoration मागच्या वर्षी केलेलं होते. तर इथे मी या बाप्पाच्या आगमनाची तयारी करताना अशा गौराई दाखवल्या होत्या. तर इथे बघा मी 4 गौराई दाखवल्या आहेत. तर चारही गौराई वेगवेगळ्या पद्धतीने बाप्पांच्या आगमनाची तयारी करत आहेत. तर तुम्ही बघू शकता, तर वरती ह्या दोन मानाच्या आहेत आणि खाली आहेत त्या Decoration च्या गौराई आहेत. तर इथे जी गौराई आहे ती बघा बाप्पांचं Decoration करताना दाखवलेलं आहे, कलर काम करताना. जसं की आपण बघा बाप्पांना आणताना पूर्ण त्यांना छान असे डेकोरेट करून आणतो तसंच. आणि ही गौराई मी मोदक बनवताना दाखवलेली आहे. जसं आपण बघा मोदक बनवतो बाप्पांच्या आगमनाकरता, तशी ही गौराई देखील मोदक बनवत आहे चुलीवरचे. आणि ही गौराई मी बाप्पांचे बघा आपण म्हणतो ना दुर्वा, त्याचा हार तयार करताना दाखवलेली आहे. तर तिच्या हातामध्ये मी असा हार तयार करून दिलेला होता. अगदी सोपी थीम आहे ही. तर ही गौराई हरतालिकेची पूजा मांडताना दाखवलेली आहे. तर ही पूर्ण थीम बघा मी गणपतीशी रिलेटेड, म्हणजे जेव्हा आपण गणपतीचं आगमन होतं त्यावेळेस जे जे करतो ते ते सगळं ह्याच्यामध्ये मी दाखवलेलं आहे. तर तुम्ही ही सोपी पद्धत नक्की ट्राय करून बघा आणि माझं Decoration तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा.